नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्री कृपा मार्केट मलकपेठ हैद्राबाद येथील लाईव्ह कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, कांदा बाजार भाव बघण्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, आता बघूया लाईव्ह कांदा बाजार भाव.
4100 ఎంబడన్నా कोई पाकिट कोई पाकिट कोई. या 41.
रुकून రైతులు 500 మంది కర్ణాటక
11. 41 11 కాన్సెప్ట్.
ఏం ధర?
41 11, 4111. मराठीमधला सांगू का? 4111, बरोबर आहे का मराठी?
किती गोणी?
4111, 24 गोणी आहे, 24 गोणी. हा.
बोलो क्या आवाज दीपक भाई?
ओ सेठ, एक मिनट ओ सेठ, क्या भाव?
4111.
4111 चल रही भाई.
दो डझन पाकिट है, दो डझन, बरोबर है ना? दो डझन.
सुना रहा हूँ भैया, क्या भाव हो रहा?
4111.
तर हे होते मित्रांनो आजचे हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव. हैदराबादला आज 4111 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे मित्रांनो भेटले आहेत.